अत्याचार, छेडछाड अशा संकटांमध्ये महिला मुली सापडल्या असतील तर त्यांना सोडवण्यासाठी आता चोवीस तास महिला अधिकाऱ्यांची स्वतंत्र दामिनी आणि निर्भया अशी दोन पथकं तयार करण्यात आली. या पथकांमध्ये एकूण छप्पन्न महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश असणार आहे. दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधल्यास पाच मिनिटात महिलांना मदत मिळणार असल्याचं नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलंय. वॉक विथ पोलीस कमिशनर या उपक्रमात महिलांकडून आलेल्या तक्रारीची दखल घेत आयुक्तांनी महिलांची स्वतंत्र पथक नियुक्ती केली. पुण्यात 'पोलीस दीदी' ज्याप्रमाणे कार्यरत आहेत तशाच आता नाशिकमध्ये दामिनी आणि निर्भया पथक काम करतील असे गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी सांगितले. गुन्हेगारी घटना, अवैध धंदे, हाणामारी सारख्या घटनांबाबत आयुक्तांकडून देण्यात आलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर तक्रारी करता येऊ शकतात. आपण बघू शकतो स्क्रीनवर देत असलेला व्हॉट्सअप क्रमांक, यावर आपण तक्रार करू शकताय. त्याबरोबरच वन वन टू म्हणजे एकशे बारा क्रमांकावरही संपर्क साधल्यास पाच मिनिटाच्या आत पोलिसांची मदत घटनास्थळी पोहोचणार आहे. पुन्हा एकदा स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप क्रमांक आणि एकशे बारा हा नंबर तुम्ही सेव्ह करू शकताय, जेणेकरून तुम्हाला तात्काळ पोलिसांकडून मदत मिळेल. केवळ महिला आणि मुलींच्या तक्रारी सोडवण्यासाठी चार निर्भया पथके नियुक्त केली आहेत. या पथकात छप्पन्न महिला पोलिसांचा समावेश आहे. सोबतच यामध्ये असणार आहेत चार दामिनी पथक, त्यामध्ये एक अधिकारी, तीन कर्मचारी, वाहन चालक देखील महिला असणार आहेत. पथकामध्ये सोळा महिला अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या मदतीसाठी दुचाकीवरील दामिनी पथके, ज्यामध्ये चाळीस महिला कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. त्यामुळे आता नाशकातील गुन्हेगारीवर आळा बसवण्यास मदत होणार आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे.